मागाठाणे विधानसभेचे आमदार प्रकाश सुर्वे त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ त्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण केलं. यावेळेस महानगरपालिकेच्या सहआयुक्त संध्या नांदेडकर आणि स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी उपस्थित होते. यावेळेस मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana या योजनेच्या लाभार्थी महिलांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. आमदार प्रकाश सुर्वे यांनी सन्मान रथ याचं उद्घाटन केलं. होतकरू गरजू महिलांना रथाच्या सक्षम बनवण्यासाठी हा रथ विभागात फिरणार आहे.
आजचा दिवस हा शुभ दिवस आहे, स्वतंत्र भारताचा दिवस आहे, म्हणून आजच्या दिवशी आम्ही या योजनेचा आणखीन ज्या आमच्या इथे वसतिगृह स्थापन झालेले आहेत, वसती स्तर संघ, त्यांचं सुद्धा आमच्या कापसे मॅडम, त्या नगरसेविका नांदेडकर मॅडम, पुरी मॅडम आलेत का, त्या वेगवेगळ्या स्तरातले जे प्रमुख लोक आहेत, महानगरपालिकेचे प्रमुख लोक, पोलीस स्टेशनचे प्रमुख लोक, सामाजिक जीवनातील प्रमुख यांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आलेलं आहे. त्यांच्यामुळे महिलांचं खूप मोठ्या प्रमाणात सक्षमीकरण होतं.